नमस्कार, मी वैभव पाटील, पनवेल महानगरपालिका श्री गणेश विद्यामंदिर शाळा क्रमांक सहा धाकटा खांदा या शाळेच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज व इंस्टाग्राम अकाउंटवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. पनवेल महानगरपालिका श्री गणेश विद्यामंदिर शाळा क्रमांक सहा धाकटा खांदा या शाळेत पनवेल मनपा शिक्षणाधिकारी श्री रमेश चव्हाण साहेब यांची भेट. दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील निवडक शाळांमध्ये इयत्ता तिसरी, सहावी व नववीमधील सर्व माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी परख राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. पनवेल महानगरपालिकेच्या श्री गणेश विद्यामंदिर शाळा क्रमांक सहा धाकटा खांदा या शाळेच्या इयत्ता सहावीच्या वर्गाची परख राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार चोवीससाठी निवड करण्यात आली आहे. याची पूर्वपाहणी करण्याच्या अनुषंगाने पनवेल मनपा शिक्षणाधिकारी श्री रमेश चव्हाण साहेब यांनी आज धाकटा खांदा शाळेस भेट दिली. भेटीदरम्यान शिक्षणाधिकारी साहेबांनी इयत्ता सहावीच्या वर्गातील विद्यार्थी व वर्ग शिक्षकांशी संवाद साधून आवश्यक सूचना दिल्या व परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच धाकटा खांदा शाळेतील इतर वर्गांनाही भेट देऊन वर्गातील उपक्रमांविषयी, शालेय रंगरंगोटी, वर्ग सजावट यांची पाहणी केली. पनवेल महानगरपालिका व आदित्य बिर्ला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पुष्पगंध हा वार्षिक अंक काढण्यात येतो. या वार्षिक अंकाचे वाटप माननीय श्री रमेश चव्हाण साहेब यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना करण्यात आले. या प्रसंगी श्री अशफाक काजी सर हे उपस्थित होते.